विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागा भरण्यासाठीच्या हालचालींना वेग आला आहे. बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिन्यांपासून या जागांची नियुक्ती रखडलेली आहे. मविआच्या काळापासून या 12 जागांचा निर्णय झालेला नाहीये. मविआकडून जी लिस्ट दिलेली होती मविआ सरकारकडून तत्कालीन, त्याच्यावर तेव्हाच्या राज्यपालांनी निर्णय घेतला नव्हता आणि त्यानंतर हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं आहे आणि न्यायालयामध्ये असतानाच आता त्याच्यावर स्थगिती नाहीये नियुक्तीवर, त्यामुळे महायुती सरकारकडून या 12 जागा भरण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार तसंच प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये याविषयी रात्री वर्षा बंगल्यावर खलबत झाल्याची माहिती समोर येते. राज्यपाल नियुक्त 12 जागांमध्ये भाजपला 6, शिवसेनेला 3 आणि राष्ट्रवादीला 3 जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी लोकशाही मराठीला दिली आहे. तर 12 जागा राज्यपाल नियुक्त भरल्या जाणार आहेत आणि त्याची लिस्ट महायुतीमधील या तिन्ही पक्षांना द्यावी लागणार आहे, माहिती सरकारला द्यावी लागणार आहे. त्यानंतर राज्यपाल त्या 12 आमदारांची नियुक्ती विधान परिषदेवर करतील आणि या 12 पैकी भाजपला 6 जागा, शिवसेनेला 3 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जी खलबत झाली आहे त्याच्यामध्ये हे फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर येते. तिन्ही पक्षांकडून आपापली नावं अंतिम करण्याचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता या तिन्ही पक्षांकडून विधान परिषदेच्या त्या 12 जागांवर कोणाची नावं निश्चित होतात याविषयी उत्सुकता आहे. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नावांना मान्यता देऊन यादी राज्यपालांकडे मान्यतासाठी पाठवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.